नमस्कार मंडळी, तेजस्वी पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. पूर्ण धमाल आणि मजा मस्ती. लहान मुलं तर मजा मस्ती करतानाच, पण दिवसभर पाहुणे पण चालू आहेत, गडबड सगळी. त्याची मुलं थोड्या थोडे थोडे व्हिडिओ काढायचे राहूनच जाते, तरी पण गणपतीचा दुसरा दिवस. पसारा पा घरण कोणच्या घर आहे एवढा पसारा बघा.
काय केलं?
छत्री पाहिजे ना तुला?
हा.
कशाला छत्री पाहिजे?
दुकानात जायचं.
काय दुकानात आणायचं आहे तुला?
मला चॉकलेट.
चॉकलेट आणायचं आहे. आता तर बोला थंडा आणायचा आहे.
थंड
<laughs> खोटा बोलता मग?
नाही, खराच बोलते मी, खराच.
मग खराच बोलतोस तू?
हम्म.
नक्की?
नक्की.
चालेल, ठीक आहे. मग तिथं बाहेर आहे बघ जा.
काय?
बाहेर आहे. तू एकटा जाशील दुकानावर? नको, चोर पलवतील.
नाही, छत्री.
असा गोरा गोमटा पोऱ्या आहे ना आमचा, पलवला मग तुला.
कुठं छत्री?
तिकडं बाहेर.
मला दे.
नको, कशाला?
दुकानात.
कला दुकानात काय आहे?
थंडा थंडा नाही सांगू तुला.
अ कोणला? मी नाही कधी सांगला तुला थंड आणायला.
अरे तीस आर बनवलं आता व
हा
एकच आर आहे.
हो. तू आधी मला गाणी बोल, मग तुला छत्री देईन मी.
गुलाबी साडी आणि लाल लाल साडी पाणी खोता होता आता का?
काय?
गुलाबी साडीचा.
हा बोल बोल.
गुलाबी साडी आणि लाल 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 इसरी बाडी खोता खोतो माझा कार.
तर आमचा आहे दुसरा दिवस गणपतीचा, बायकांच्या उपवासाचा दिवस आज. त्या हे बघा किती मोठा काम बघा, किती मोठा युद्ध दिलाय त्यांच्यावर आज. यो बघा, यो लाजालूचा झाड. इकडे बघा, काम नाही काय हिला? काय काम नाही दिला काय ग? अ तुला काही काम नाही काय? या कोण बुजल आज सांगते ना, आज मोठा युद्ध आहे त्यांच्यासाठी. ते यात काय तलन पण चूल पेटवली असती ना, भाकऱ्या बुजल्या असत्या. उपवासांसाठी काय पण जरा ताईसनी जास्तच मेहनत घेतलेली आहे. स्वतःला खावायचे आहेत ना त्यांना, म्हणून जास्त चाललाय आज. आम्हाला पाहिजे असते तर बनवल्या नसत्या एवढ्या भर पावसान द्यावी भाकरी, बरोबर नाही?
मग आमचा खोट्यांचा घ्या इकडं.
यांची ऋषी पंचमी चालू आहे.
देव झाला तसल्यावर. अच्छा. होय, मी पण आहे. होय, आशीर्वाद द्या रे पटापट.
आयमचा आयवचं आमचे घर.
जे तुला पकडते करा तुम्ही.
इथं लय आपुलकी आहे, प्रेम आहे, सगळं आयुष्यात मिळतं, पण आयुष्य घरांचा सुख वेगळाच असते.
सगळं नाही द्यायचं पण मी अर्धच.
मुझे तो इसकी दुर्गंध से अजीब सा डर लग रहा है.
पाया पड आता येऊन पिंकी ताई माझे, पिंकी ताई माझे येऊन पाया पड.
खाशील मार.
औ.
ए बसा चला. ए मामीला नाही जेवण.
उसके नाईन वर्षाचे.
दीदीचे चापड मारत. ए दीदी सॉरी बोलायला सांग त्याला, सॉरी बोल तिला.
सॉरी.
हा आता गाणी बोल,
नाही बोलतोय.
झोपव त्याला, गाणी बोल. एक गाई गोठ्यानू बोल.
झोपलाय तो आता.
मग आता उठवाचा गाणी बोल,
उठ, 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 उठ.
बोल उठवाचा गाणी बोल. माझ्या मागशी बोलशील?
बोल.
सबस्क्राईब करा.
नाही करणार तसं.
नाही करायचो आम्ही, नाही करायचो. जा बोल निंग.
लाईक लाईक करा, शेअर करा,
निंग डायरेक्ट निंग.
बोल.
डायरेक्ट.
ए बोल बोल त्याला. मी माझ्या मागशी बोलशील?
ना.
मी बोलते मग माझ्या मागशी बोल.
हा बोलले.
हा ए ग गाई
ए ग गाई
गोठ्या आणि
मोठ्यानी
बंकूला दुधू दे
तुला दूध दे
वाटीनी बंकूची वाटी
वाटी मग वाटी
मांजर चाटी मांजर गेली. इकडं बोल तू, चल. मांजर गेली बोल.
मांजर जेली खाकावला.
ए तिला मारू नका. मारलीस ना तिला? दीदीला मारलीस ना? सॉरी बोल तिला.
नाही बोलणार.
का नाही बोलणार?
समोर बोलू मी sorry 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 sorry.
It's okay बोल तू.
It's okay.
हा परत मारशील तिचे चापट? हा
माझ्याकडे मारायची.
मी एवढी मोठी झाली, मला नाही अजून ये खेलता.
सिक्स्टी सिक्स
किट्टे किती आले पैसे मग?
पैसे
पंधराशे बावन्न.
अ
पैसे झालं.
दीडशे तीस रुपये.
Seventy seven.
हरलो बोल.
तन्वेशला किती आलं?
Twenty thirty five.